नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या Maths Magic World या युट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चिन्हांचे नियम यामध्ये बेरीज आणि वजाबाकीचे नियम पाहणार आहोत. म्हणजे यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण ते नियम पाहिलेले आहेत. तर त्यामध्ये जो तिसरा आणि चौथा नियम होता त्याच्याशी संबंधित काही एक्झाम्पल इथे आपण घेणार आहोत. त्यामध्ये जे एक्झाम्पल घेतले ते आपण तिसऱ्या आणि चौथ्या नियमामध्ये फक्त दोनच संख्या घेतलेल्या होत्या. पण जर त्यामध्ये दोन पेक्षा जास्त संख्या आलेल्या असतील तर मग त्याला कसं सोडवायचं, तर ते एक्झाम्पल इथे आपण पाहणार आहोत. आणि याच्याशी संबंधित अजून बेरीज आणि वजाबाकीशी संबंधित काही एक दोन नियम आहेत ते सुद्धा नंतर पाहूया. ओके, तर पहा इथे पहिलं जे एक्झाम्पल आहे याच्यामध्ये काही संख्या तुम्हाला धनसंख्या दिसत असतील आणि काही ऋण संख्या दिसत असतील. तर आता याला कसं सोडवायचं, ज्यावेळेस तुम्हाला काही धनसंख्या दिलेली असेल आणि काही ऋण संख्या दिलेली असेल तर यामध्ये काय करायचंय, अगोदर जेवढ्या धनसंख्या असतील त्या लिहून घ्या. ठीक आहे, याच्यामध्ये 5 आणि 6 या दोन्ही धनसंख्या त्या अगोदर लिहून घ्यायच्या. 5 अधिक 6 लिहून घेतल्यात मी. याच्यानंतर जेवढ्या ऋणसंख्या आहेत त्या लिहून घ्या. वजा 4, वजा 7 आणि वजा 3, बरोबर आहे. आता तुम्हाला पहिला आणि दुसरा नियम सांगतो मी तुम्हाला. पहिल्या आणि दुसऱ्या नियमामध्ये काय होतं, पहिल्या नियमामध्ये जर सर्व संख्या धनसंख्या असतील म्हणजे अधिक म्हणल्या असतील तर तुम्हाला बेरीज करायची होती आणि उत्तराला चिन्ह अधिकच येणार होतं. आणि दुसरा जो नियम होता, सर्व संख्या ऋणसंख्या असतील म्हणजे सर्व संख्यांना वजाचे चिन्ह असेल त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला बेरीज करायची होती आणि उत्तराला चिन्ह वजाच द्यायचं. तर इथे बघा आता काय होणार आहे, तर तुम्ही फक्त 5 आणि 6 चा विचार करा. या दोन संख्यांच्या, दोन्ही संख्या धनसंख्या दोन्हींची चिन्ह सारखी आहेत, बरोबर आहे. मग या दोघां यांचं सोडून द्या, फक्त धनसंख्यांचा विचार करा. दोन्ही धनसंख्या म्हणजे तुम्हाला त्या दोघांची बेरीज करायची, उत्तराला चिन्ह अधिकच येणार आहे, बरोबर आहे. 5 आणि 6 किती 11, बरोबर आहे. आता या दोघांचा विचार सोडून द्या, राहिलं कोण, ज्या ऋणसंख्या त्यांचा विचार करा. वजा 4, वजा 7, वजा 3, सगळ्यांची चिन्ह सारखी आहेत या तिन्ही संख्यांची, ऋण आहे, बरोबर आहे. मग काय करायची, त्यांची बेरीज करायची. काय करणार, बेरीज. आणि उत्तराला चिन्ह, यांच्या उत्तराला चिन्ह काय देणार आपण, मायनसचं. 4 आणि 7 हे 11 होतात, 11 आणि 3 14, तर वजा 14 होतील. किती होतील, वजा 14. आता बघा, आता इथे काय, पहिली धनसंख्या आहे, दुसरी ऋणसंख्या आहे. पहिली धन आणि दुसरी ऋण आहे, हे चिन्ह कसे विरुद्ध आहे आणि ज्यावेळेस विरुद्ध चिन्ह असतात त्यावेळेस तुम्हाला vajabaki करायची असते. तर इथे बघा 14तून 11 गेल्यानंतर किती राहणार आहेत, इथे राहतील 3 आणि उत्तराला चिन्ह कुठलं असणार आहे, जी मोठी संख्या असेल ते 14, 14 चिन्ह वजा, तर याचं उत्तर काय असेल, वजा 3. तर अशा पद्धतीने हे प्रश्न तुम्हाला सोडवायचे. काय करणार, सुरुवातीला ज्या धनसंख्या आहेत त्या अगोदर लिहून घ्या, त्याच्यानंतर तुम्हाला ऋणसंख्या लिहून घ्यायच्या. आणि धन अगोदर लिहिल्यानंतर फक्त धनांचाच विचार करा, त्यांची बेरीज करून घ्या आणि नंतर ऋणाचा विचार करा, त्यांची बेरीज करून घ्या. बरोबर? अतिशय सोप्या पद्धतीने आपण त्याला सोडवू शकतो. आता हे दुसरं एक्झाम्पल बघा. इथे काही धनसंख्या दिसत असतील आणि काही ऋण. तुम्हाला अशा संख्या असे एक्झाम्पल आले असतील तर तुम्हाला तोच फॉर्मॅट आहे. अगोदर काय करणार, धनसंख्या लिहून घेणार आणि नंतर ऋण संख्या. धनसंख्या कुठल्या आहेत? 5 आहे, नंतर 9, नंतर 15. या तीन संख्या धनसंख्या आणि ऋण संख्या कुठली? वजा 4 आहे, वजा 6 आणि वजा 7. आता फक्त धनसंख्यांचा विचार करा. 5, 9 आणि 15. काय करणार? यांची बेरीज करणार, कारण सगळ्यांची चिन्ह सारखी आहे. धनसंख्या बेरीज करणार. 5 आणि 9 14, 14 आणि 15 किती होतात? 29. हे 29 उत्तर मिळेल याचं. उत्तराला चिन्ह अधिकच लिहिण्याची गरज नाही, कारण धनसंख्या जर समोर असेल तर अधिकचं चिन्ह लिहिण्याची गरज पडत नाही. यानंतर फक्त आता वजा संख्यांचा विचार करा, ऋण संख्यांचा वजा 4, वजा 6, वजा 7. काय करणार? बेरीज करणार आणि उत्तराला चिन्ह वजाच द्यायचं. 4 आणि 6 10 होतात, 10 आणि 7 17. तर हे काय असतील? वजा 17 असतील. इथे बघा दोघांचे चिन्ह विरुद्ध झाले. आता ही धनसंख्या ही ऋणसंख्या आहे, तर अशा तुम्हाला vajabaki करावं लागतं ज्यावेळेस विरुद्ध चिन्ह येतं त्यावेळेस. मग 29 मधून 17 गेल्यानंतर किती उरणार आहे तिथे? किती उरतील बघा 12. पण कसे याच्यामध्ये मोठं कोण आहे? 29. 29 ला चिन्ह कुठलं आहे? अधिकचं. हे अधिकच राहणार आहे. उत्तर काय असेल? धन 12 आहे किंवा अधिक 12 म्हणू शकतो. तर अशा पद्धतीने याला सोडवायचं. तर यानंतर तिसरे एक्झाम्पल पाहिजे. वजा 15 वजा 10 अधिक 20 वजा 50 अधिक 40. तर काय करणार, सुरुवातीला अगोदर ज्या तुमच्या धनसंख्या ते लिहून घ्या. धनसंख्या कुठल्या आहेत? 20 आणि 40. 20 अधिक 40. यानंतर ऋणसंख्या लिहून घ्या. वजा 15 वजा 10 वजा 15 वजा 10 आणि वजा 50. बरोबर आहे. यानंतर फक्त ज्या धनसंख्या त्यांचाच विचार करा, त्यांची बेरीज करून घ्या. बेरीज होईल तर 20 अधिक 40 किती होतात? 60. 60 लिहून घेणार आपण. यानंतर ज्या ऋणसंख्या आहेत त्यांचा विचार करा, त्यांची बेरीज करून घ्या. 15 अधिक 10 किती होतात? 25 होतात आणि 25 अधिक 50 75. पण कसे असणार आहे? सर्वांचं चिन्ह कसं आहे? वजाचं आहे, तर वजा 75 बरोबर आहे. आता इथे बघा दोघांची चिन्ह कसे आहेत? विरुद्ध आहेत. विरुद्ध असेल तर vajabaki करावी लागते आणि उत्तराला चिन्ह मोठ्या संख्येचं. मग 60 मधून 75 जात नाहीत, मग 75 मधून 60 वजा करा, किती मिळतील आपल्याला इथे? इथे मिळतील 15. पण कसे असतील हे 15? याच्यामध्ये मोठं कोण आहे? 75. 75 ला साईन आहे वजाचं, उत्तर कसं मिळेल तुम्हाला? वजा 15. ओके.
नेक्स्ट बघा 4 नंबरचं एक्झाम्पल, 15 वजा 30 वजा 10 अधिक 40 वजा 5. काय करणार, सुरुवातीला ज्या धनसंख्या त्या लिहून घ्या. धनसंख्या कुठल्या आहेत, 15 आहे, नंतर 40 आहे, बरोबर आहे. नंतर ऋणसंख्या वजा 30 वजा 10 आणि वजा 5. धनसंख्यांचाच विचार करा अगोदर. धनसंख्या कुठल्या आहेत, 15 आणि 40, दोघांची बेरीज करून घ्या. 15 आणि 40 किती होतात, 50, 55 होतील, अधिक 55. नंतर ज्या ऋणसंख्या आहेत त्यांची बेरीज करून घ्या आणि उत्तर चिन्ह कसं असेल, वजाचं. 30 अधिक 10 40, 40 आणि 5 45, कसं असेल पण वजा 45. ही धनसंख्या ही ऋणसंख्या विरुद्ध संख्या विरुद्ध चिन्ह आहेत म्हणजे vajabaki करावी लागेल. मोठी संख्या 55, 55 मधून 45 वजा केले तर याचं उत्तर मिळेल तुम्हाला 10. आणि मोठी संख्या कुठली आपल्याकडे 55, ही धनसंख्या आहे, उत्तर कसं मिळणार तुम्हाला, धनसंख्याच मिळणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं, सुरुवातीला धनसंख्या लिहून घ्या, नंतर ऋणसंख्या लिहून घ्या आणि त्यांची सेपरेट तुम्हाला बेरीज केल्यानंतर शेवटी तुम्हाला वजाबाकीच करावं लागणार आहे. तर अशा पद्धतीने त्याला सोडवायचं. ओके, तर यानंतर दोन महत्वाचे नियम आहे अजून तरी, ते नियम झाल्यानंतर एकंदरीत बेरीज आणि vajabaki हे पूर्णतः तुमचं क्लिअर होऊन जाईल. ठीक आहे, आता यानंतर पाहू पाचवा नियम. ठीक आहे, अगोदर 4 बघितलेले, आता हा पाचवा नियम. आता तुम्हाला हा जो नियम आहे थोडा वेगळ्या पद्धतीने सांगतो, तुम्हाला कुठे पुस्तकात हा असं करून मिळणार नाही, थोड्या वेगळ्या पद्धतीने मिळेल. तर इथे बघा, इथे काय म्हटलंय, ए अधिक वजा बी. आता काय आहे, हा ए धन आहे आणि हा ऋण आहे आणि या दोघांची बेरीज करणं लावली. हा धन आणि हा ऋण, या दोघांची बेरीज करणं चालू इथे. तर अशी सिच्युएशन जर दिसली तुम्हाला, अगोदर कुठल्याही दोन संख्येमध्ये इथे अधिक असेल आणि इथे वजा, का दोन संख्येमध्ये तुम्हाला एक अधिक आणि वजा असा सिक्वेन्स जर दिसत असेल तर अधिक वजा याच्याऐवजी तुम्हाला फक्त काय करायचंय, वजा घ्यायचंय. काय करायचंय, फक्त वजा घ्यायचंय. आता ए बी घेतले म्हणजे त्याच्या ठिकाणी कुठले तरी नंबर असणार आहे. ठीक आहे, तर ए अधिक वजा बी म्हणजेच काय, ए वजा बी करायचं. काय करायचंय, ए वजा बी. आता पहा इथे एक्झाम्पल घेतलेले आहे मी, याच्यामध्ये ज्या पद्धतीने करणार आहे ते तसंच असेल. तर पहा इथे 15 अधिक वजा 8 हीच सिच्युएशन मी या एक्झाम्पल मध्ये घेतलेली. तर तुम्हाला काय करायचं, याच्याऐवजी वजा करायचं, 15 वजा एवढंच करायचं. काय करणार आहे, हे अधिक वजाच्या ऐवजी काय करायचं तुम्हाला फक्त वजा लिहायचं. मग 15 वजा 8 किती झाला, दोन्ही विरुद्ध चिन्ह आहेत तर तुम्ही vajabaki करणार आहेत, बरोबर आहे. आणि उत्तराला चिन्हाची संख्या मोठी असेल ते द्यायचं. मग 15तून 8 गेले तिथे 7 राहतील, बरोबर आहे. आणि चिन्ह कुठलं असणार आहे? अधिकचं असणार आहे, कारण 15 हे मोठे आहे, 15 ही धनसंख्या आहे. दुसरं बघा, 20 अधिक वजा 35, याला कसं लिहिणार आपण? 20 वजा 35, काय लिहिणार? 20 वजा 35. आता विरुद्ध चिन्ह आहेत, vajabaki करावं लागेल. 20 मधून 35 जात नाही, मग 35 मधून 20 वजा करा. 35 मधून 20 गेल्यानंतर किती उरणार आहेत? 15. किती उरतील? 15. आणि 15 यामध्ये मोठी संख्या कुठली आहे? 35. 35 ला चिन्ह कुठलं आहे? वजाच. मग या उत्तराला चिन्ह कुठलं येणार? वजा. वजा 15 हे त्याचं उत्तर असणार आहे. तिसरं बघा, 16 अधिक वजा 5. अधिक वजाच्या ऐवजी वजा घेणार आपण. 16 वजा 5, विरुद्ध चिन्ह आहे म्हणजे vajabaki करावं लागेल. 16 मधून 5 गेले किती उरणार आहेत? 11. कसे असणार आहे? याच्यामध्ये मोठी संख्या धन संख्येची 16, उत्तर पण धन 11 हे उत्तर. शेवटचं एक्झाम्पल पहा, 25 अधिक वजा 30, त्याला कसं लिहिणार आपण? 25 वजा 30, 25 वजा 30. दोन्ही पण विरुद्ध चिन्ह आहे, बरोबर आहे, म्हणजे तुम्हाला vajabaki करावं लागेल. मग इथे 25 मधून 30 जात नाही तर 30 मधून 25 वजा करा. 30 मधून 25 गेल्यानंतर 5 उरतील. आणि चिन्ह कुठलं येणार आहे? 30 ही संख्या मोठी आहे, चिन्ह कुठलं आहे? वजाचं, ते पण वजा, उत्तर असेल वजा 5. तर या पद्धतीने एवढंच लक्षात ठेवा तुम्ही, ज्यावेळेस तुम्हाला अधिक वजा असं मिळेल त्यावेळेस तुम्हाला त्याच्याऐवजी काय घ्यायचं? वजाचं चिन्ह घ्यायचं. ठीक आहे, आणि त्याला सोडवायचं. आता एक दुसरा नियम बघा, याच्यासारखाच आहे थोडा. यानंतर पहा सहावा नियम, ए वजा वजा बी बरोबर ए अधिक बी. तर बघा या ठिकाणी दोन्ही चिन्ह जर वजाचे असतील तर तिथे काय करायचं तुम्हाला? अधिक करून टाकायचं. काय करायचंय? ते चिन्ह काढून तिथे काय करायचंय? अधिक करायचं. अगोदर काय पाहिलं, तिथे अधिक आणि वजा होतं, त्यावेळेस तुम्हाला वजा करायचं होतं. आणि आता इथे दोन्ही चिन्ह वजा वजाची तर इथे काय करायचं तुम्हाला आता? अधिक करायचं. ठीक आहे, या दोनच सिच्युएशन तुम्हाला एक्झाम्पल मध्ये मिळत असतात. तर पाहिजे त्या टाईपचे एक्झाम्पल असेल 5 वजा वजा 10, ते वजा वजा काय होईल? अधिक करायचे. 5 अधिक 10, 5 अधिक 10 किती होत आहे? 15. नंतर 12 वजा वजा, वजा वजा काय होतंय? अधिक. एवढं लक्षात ठेवा. काय पहिले अधिक वजा असेल तर वजा घ्या, अधिक वजा असेल तर वजा घ्या, म्हणजे विरुद्ध चिन्ह असेल तर वजा घ्या, आणि दोन्ही चिन्ह वजा वजाचे असतील तर अधिक घ्या. ठीक आहे, 12 वजा वजा अधिक होणार, 12 अधिक 8 किती होतं ते?
20. नंतर 60 वजा वजा 100 वजा वजा अधिक 60 अधिक 100 160. आणि यानंतर चौथं बघा, 16 वजा वजा 10, हे वजा वजा काय अधिक 16 अधिक 10 किती होतं ते 24. तर अशा पद्धतीने या दोन सिच्युएशन आहेत त्या व्यवस्थित तुम्हाला वापरायच्या आहेत. आता अजून एक दोन एक्झाम्पल घेऊ आपण, ज्याच्यामध्ये आतापर्यंत जेवढे नियम घेतलेत आपण ते सर्व नियम त्याच्यामध्ये येतील. तर पाहिजे पहिले एक्झाम्पल, यामध्ये आता जेवढे नियम घेतलेले आपण बेरीज वजाबाकीचे सर्व नियम तुम्हाला इथे मिळून जातील. तर पाहिजे अधिक वजा आणि इथे वजा वजा आहे, अगोदर ते सोडून घेऊ. इथे अधिक वजा आहे इथे काय घेणार आपण वजा घेणार आहे, आणि वजा वजा असलं की अधिक घ्यायचं. ओके, 15 अधिक वजा वजा 20, हे अधिक जसं तसं, नंतर 4 वजा वजा काय होणार आहे अधिक घ्यायचं इथे 10. ठीक आहे, आता यानंतर तुम्हाला सांगितलं होतं की जेवढ्या ज्या धनसंख्या आहेत त्या अगोदर लिहून घ्या, नंतर ऋण संख्या. ठीक आहे, तसंच लिहू आपण 15 नंतर कोण आहे 4 आणि नंतर कोण आहे 10 आणि ही ऋण संख्या 20. बरोबर आहे. आता एक काम करा, या धनसंख्यांचाच विचार करा, 15 4 आणि 10 यांची बेरीज करून घ्या. 15 अधिक 4 19, 19 आणि 10 29, 29 आणि ही एक ऋण संख्या एकच आहे तर ती जशीच्या तशी वजा 20. बरोबर आहे. 29 वजा 20 किती होतात, दोन्ही विरुद्ध चिन्ह आहेत तर vajabaki करावं लागेल. 29 मधून 20 जातात तर 29 मधून 20 गेल्यानंतर 9 उरतील, उत्तराला चिन्ह अधिकच, म्हणजे उत्तर काय मिळाले धन 9. ठीक आहे, आता एक शेवटचं एक्झाम्पल, वजा 20 जशीच्या तसे राहतील. बरोबर आहे. इथे अधिक वजा आलेले, अधिक वजा काय होणार आहे वजा, वजा 5, हे अधिक जसे तसं अधिक 15 वजा वजा काय होईल अधिक 30 होतील. बरोबर आहे, आणि हे वजा 10. यानंतर काय करणार आहे आपण, आता याच्यामध्ये काही ऋण संख्या दिसतात काही धन, तर इथे तुम्हाला काय करायचं आहे अगोदर धन संख्या लिहून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये 15 असेल आणि 30 असणार आहे. बरोबर आहे, या धन संख्या 15 अधिक 30. यानंतर सर्व ऋण संख्या लिहून घ्या, वजा 20 वजा 5 वजा 10. ठीक आहे, ज्या धनसंख्या त्यांची बेरीज करून घ्या, दोनच आहेत 15 आणि 30 ते 45. यानंतर ऋण संख्यांची बेरीज करून घ्या, 20 आणि 5 25, 25 आणि 10 35, पण कसे वजा 35.
आता इथे बघा, दोन्ही संख्या कशा आहेत, त्यांची चिन्हे विरुद्ध आहेत, म्हणजे तुम्हाला vajabaki करावं लागेल. तर इथे 45 मधून 35 वजा होतात, तर 45 मधून 35 गेल्यानंतर इथे उरणार आहे 10 आणि उत्तराला चिन्ह अधिकच असणार आहे, कारण 45 मोठे. उत्तर याच किती मिळाले? धन 10. तर अशा पद्धतीने आपण जे बेरीज आणि vajabakiche niyam बघितले, तर अतिशय सोप्या पद्धतीने बघितलेले, त्याच्याशी संबंधित आपण एक्झाम्पल पण घेतलेले. नक्कीच तुम्हाला बेरीज आणि vajabakiche niyam कळाले असतील. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण गुणाकाराचे नियम आणि भागाकाराचे नियम पाहणार आहोत.